पोलीस भरतीसाठी मंत्रिमंडळाने मान्यता दिल्यानंतर आता एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळातील रिक्त पदे भरली जाणार आहेत. भरतीची सुरुवात ऑक्टोबरपासून सुरू होणार असून नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मैदानी चाचण्या सुरू होतील. या पोलीस भरतीत सोलापूर शहराला अंदाजे साठ, सोलापूर ग्रामीण पोलिसांना नव्वद आणि राज्य राखीव पोलीस बल क्रमांक दहा यांना पंचवीस ते तीस असे एकूण सोलापूर जिल्ह्याला एकशे ऐंशी नवे अंमलदार मिळणार आहेत. पोलीस भरतीत सुरुवातीला मैदानी चाचणी घेतली जाते. मैदानीत किमान चाळीस टक्के गुण मिळालेल्या उमेदवाराची निवड लेखी चाचणीसाठी होते. एकूण रिक्त पदभरतीतील एका पदासाठी दहा उमेदवारांची निवड लेखी परीक्षेसाठी केली जाते. त्यानंतर मेरिटनुसार दोन्ही चाचण्यांमध्ये सर्वाधिक गुण मिळालेल्यांची निवड पोलीस अंमलदार म्हणून होते. या भरतीसाठी अर्जाचे शुल्क एक हजार रुपये असणार आहे. लेखी व मैदानी चाचण्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे. विशेष बाब म्हणजे एका उमेदवारास एका पदासाठी एकाच जिल्ह्यात अर्ज करता येणार आहे. एकाच पदासाठी अनेक जिल्ह्यांमध्ये केलेले अर्ज बाद ठरवले जातील. मैदानी चाचण्या अनेक जिल्ह्यात त्यांच्या नियोजनानुसार होतील, पण लेखी परीक्षा मुंबई वगळून संपूर्ण राज्यभरात एकदाच होणार आहे. मागील एक वर्षापासून सोलापूर जिल्ह्यातील पंधरा हजारांहून अधिक तरुण तरुणी पोलीस भरतीची तयारी करीत असल्याचे चित्र आहे. मराठी व्याकरण, यात उमेदवारांची मराठी भाषेच्या व्याकरणावरील पकड तपासली जाते. यामध्ये शब्दांच्या जाती, वाक्यरचना, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द, म्हणी आणि वाक्यप्रचार यांचा समावेश असतो. सामान्य ज्ञान, यात इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, चालू घडामोडी आणि विज्ञान यासारख्या विषयांवरील प्रश्न विचारले जातात. बुद्धिमत्ता चाचणी, यात उमेदवारांची तर्कशक्ती, आकलन क्षमता आणि समस्या सोडवण्याची क्षमता तपासली जाते. यात संख्या मालिका, आकृतीबंध, नातेसंबंध आणि कोडी यांचा समावेश असतो. अंकगणित, यात उमेदवारांची मूलभूत गणितीय क्रिया, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, टक्केवारी, गुणोत्तर आणि प्रमाण यासारख्या संकल्पनावरील ज्ञान तपासले जाते. पोलीस शिपाई पदासाठी पुढील गुण आवश्यक आहेत. शारीरिक चाचणी महिला आठशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुण, एकूण गुण पन्नास गुण. शारीरिक चाचणी पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे वीस गुण, शंभर मीटर धावणे पंधरा गुण, गोळाफेक पंधरा गुण, तर एकूण गुण आहेत पन्नास. चालक शिपाई पदासाठी शारीरिक चाचणी पुरुषांसाठी सोळाशे मीटर धावणे यासाठी तीस गुण, गोळाफेक वीस गुण, एकूण गुण पन्नास. तर शारीरिक चाचणी महिलांसाठी आठशे मीटर धावणे तीस गुण, गोळाफेक वीस गुण आणि एकूण गुण पन्नास.